Marathi भाषिकेच्या श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस व पहिला श्रावण सोमवार. या पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त पंचवटी रामकुंड येथील असलेले प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळख असलेली श्री कपालेश्वर मंदिरात पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. भाविकांचे दर्शन झाल्यानंतर सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री कपालेश्वर मंदिरापासून सायंकाळच्या सुमारास पालखी मिरवणूक निघते. या पालखीचा दर्शन सोहळा सुरू असताना दर्शनासाठी भाविक जमा होऊन मनोभावे दर्शन करीत असतात. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर पहिल्या श्रावणी सोमवार असल्याने पावसाने थोडी विश्रांती घेतल्यामुळे शहरासह इतर भागातील भाविकांनी श्री कपालेश्वर पालखीत तल्लीन होऊन भगवान शिवशंकरांची पूजा करून प्रार्थना केली. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।